हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर मी आणि तनिष्का आता बाहेर आलेलो आहोत. तर म्हटलं असं चला आता आयमॅक्सला जाऊया थोडंसं असंच फिरत फिरत म्हणून आले, कारण घरातून खूप म्हणजे कधी येतात काय नाही करणार इकडून जाऊन. आता बरेच दिवस झाला मी बाहेर या साईडला आलेलोच नाही मी आणि तनिष्का. तर आता म्हटलं चला मेडिकलमध्ये पण थोडंसं काम होतं, क्रीम घ्यायची होती. त्याच्यानंतर मग क्रीम वगैरे घेऊन तिला म्हटलं की जाऊया घरी. आणि जेवण वगैरे आमचं झालेलं नाही अजून, जेवायचं बाकी आहे, बनवून झालं आहे, खायचं आहे. ते जे आहे ना इथे बस स्टॉप, म्हणजे दादरला वगैरे जाताना ना बसने जायचं असेल ना तर मी इथेच येते आणि इथूनच मग दादरला जाते, कारण इथे बस येते. आणि समोर बघता तुम्ही पुढे एक बस गेलेली आहे.
आपल्याला बसमध्ये नाही.
इथे पण आहे जवळ मेडिकल, पण मी पुढच्या मेडिकलमध्ये जाणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं टाईम लागेल, लांब आहे ना ते थोडंसं. आणि आरोही बोलते आम्हाला घेऊन नाही गेली, दीदीला घेऊन गेली. आता ते बोलणार बघा, है ना.
तुला माहिती आहे
काय. आणि अंधार आहे इकडे.
आम्हाला इथं आल्यावर ना हे होतं काय
छान वाटतं जरा इथं आल्यावर, बरं वाटतं, थंड थंड हवा, मोकळी हवा. पाणीपुरी खाऊन जाऊया आज, बघू.
सगळे
जमलं तर पाणीपुरी खाऊया. ठीक आहे. तर आम्ही आता इथे आलोत आणि असं विचार केलेला की पाणीपुरी खायचा, पण आम्हाला पाणीपुरी खायला भेटलीच नाही. झालं असं की पाणीपुरीचं बंद झालं आहे. म्हणजे आम्ही कसं घरातूनच उशिरा निघालो, कारण म्हटलं चालणं पण होईल थोडंसं आणि काम पण होतं जरा घरी, त्याच्यामुळे मग उशिरा आलो. तर बघते तर काय इथं पाणीपुरी वगैरे सगळं बंद झालेलं आहे, काहीच नाही भेटलं खायला. पण ठीक आहे, नंतर कधीतरी येऊ. तसंही आम्ही येऊन पाणीपुरी ते खातच असतो आणि इथली पाणीपुरी खरंच छान लागते. काय माहिती त्याच्यामध्ये काय असतं, पण मस्त लागते इथली पाणीपुरी, म्हणून मला इथे खायलाच आवडतं. बाकीचं काय नाही एवढं फ्रँकी वगैरे छान लागत, पण पाणीपुरी मस्त असते, है ना. गेल्या वेळी तनिष्काने हे पण खाल्लेलं, पॅटीस वगैरे पण खाल्लेलं, पण आज काहीच नाही खायला भेटलं, ते बंदच झालं. हां, सँडविच खाल्लेलं, पॅटीस नाही. ठीक आहे, चला आता जाते घरी, कारण पोरं पण आता वाट बघत असतील.
हे पण बंद झालं फार्म हाऊस चाट कॉर्नर. इथं काय ऑफिस
सगळंच बंद झालं.
10 वाजता कसं
जास्त उशीर, 10 वाजलेले आहेत, तर आता निघतो आम्ही घरी. ओके, चल चल. बापरे, उशीर झालाय, उशीर. एवढ्या रात्री कधी इकडे आलेली नाही आहे, पण आज म्हटलं की चला तनिष्काला घेऊन आली सोबत. 9च्या आतमध्येच येत असतो आपण, है ना.
इथलं आयमॅक्स हे थिएटर पण बंद झालं.
काय माहित.
मॉल बनवणार आहेत आणि थिएटर नवीन असं.
काय माहित आता बंद बोलतात खरं. बघूया.
आम्ही बघून आलो ना.
आता ए अरे गप्प बसा, गप्प बसा. आता आले मी घरी आणि येताना मुलांना हे घेऊन आले मुरमुरे, चुरमुरे तिखटवाले. तर हे खूप छान लागतात, त्याच्यामुळे तन्मय आरोही खुश झालेले आहेत. तर चला छोटासा ब्लॉग आता इथे थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला छोटासा. Okay, bye, good night.